Modern institute of technology M I T Mandve संचलित ज्ञानदीप ब्लड सेंटर natepute व पोलीस स्टेशन natepute यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन natepute या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी बहुसंख्य अशा रक्तदात्यांनी उपस्थिती या ठिकाणी सुरुवात केलेली आहे नावनोंदणीला. बहुसंख्य उपस्थितीमध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. तयारी पूर्ण झालेली आहे. रक्तदात्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन रक्तदान करायचं आहे असं आवाहन natepute पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे साहेब यांच्या टीमच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ज्ञानदीप ब्लड बँकेचे सर्व टीम व natepute पोलीस स्टेशनचे सर्व टीम उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात झालेली आहे. बाया, तुमचं नाव?
सचिन विजय खिलार, दहेगाव.
दहेगाव. बर, बघा, दहेगाववरून या ठिकाणी रक्तदाते उपस्थित झालेले आहेत.
नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे साहेब यांच्या टीमच्या वतीने तसेच एम आय टी संचालित ज्ञानदीप ब्लड बँक natepute यांच्या वतीनं हा महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. रक्तदाते दहेगाव, मांडवी, गिरवी, भाम, कारुंडे, कोथळे, धर्मपुरी, गुरसाळे, कुरबावी, देशमुखवाडी, शिंदेवाडी या ठिकाणून मोठ्या संख्येनं उपस्थित होत आहेत. तुमचं नाव?
धीरज कैलास साळवे, दहेगाव.
साळवे. गाव? बर. दहेगाववरून मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. रक्तदाते अत्यंत उत्साहात या महारक्तदान शिबिरामध्ये आपलं योगदान देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
सैनिक आले का चालते राव.
हळूहळू या ठिकाणी रक्तदात्यांची संख्या वाढत आहे.
हा, आणि एका ठिकाणी गोळा होऊन.